नमस्कार, मनवाज किचनमध्ये मी मनवा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बेसन पिठापासून मस्त लुसलुशीत खमण ढोकळा कसा करायचा ते बघणार आहोत. अगदी बॅचलर सुद्धा हा सहज पद्धतीने ढोकळा करू शकतात. चला तर मग आपण मस्त मऊ आणि जाळीदार असा ढोकळा कसा करायचा ते बघूया. खमण ढोकळा करण्यासाठी साहित्य आहे. मी इथे 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे, 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा ते 1 इंच आलं, अर्ध लिंबू घेतलेला आहे, 2 चमचे साखर, अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड, 2 चमचे तेल आणि चवीपुरतं मीठ. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळा करण्यासाठी आता सर्वप्रथम मी जे पहिलं हे बेसन पीठ घेतलेलं आहे 1.5 वाटी, ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळं काढून घेणार आहे. सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये एक अर्ध लिंबू घेतलंय, ते सगळं अर्ध लिंबू ह्याच्यामध्ये सगळं मी पिळून घेणार आहे. हे व्यवस्थित करून आपण ह्याच्यामध्ये पिळून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी आलं आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. त्याच्यानंतर ही 2 चमचे साखर घेतलेली आहे, ही साखर पण आपण या मिश्रणामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे अगदी अर्धा चमचापेक्षा थोडं कमी सायट्रिक ॲसिड घेतलंय, ते पण आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर मी इथे 1.5 कप बेसनासाठी 1 कप पाणी घेतलेलं आहे, ते सगळं पाणी मी या मिश्रणामध्ये घालून, हे बघा तुम्ही इथे बघू शकता आपण या पिठाची इतपत कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. ह्याच्या 1.5 भांड बेसनासाठी इथे 1 वाटी मी पाणी घेतलेलं आहे आणि इतपत त्याची कन्सिस्टन्सी आलेली आहे. ह्याच्यापेक्षा आपण मिश्रण जास्ती पातळ करायचं नाहीये, एवढंच मिश्रण ठेवायचं आहे. आता मी काय केलंय, एकीकडे मी इथे एका पातेल्यामध्ये एक जाळी टाकून पाणी उकळवण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी उकळवण्याला आतमध्ये व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे आणि आता हे जे आपलं तयार बॅटर आहे त्याच्यामध्ये मी इथे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. 2 चमचे तेल ह्या मिश्रणामध्ये आपण घालून घेणार आहोत. तेल घातल्यामुळे काय होतं म्हणजे आपल्याला खाताना जो घास लागतो तो लागत नाही. तेल घालून झाल्यावर आपण हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आपण आपल्या चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये थोडं थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झाल्यावर पण हे मिश्रण आपण चांगलं एकजीव करून घेणार आहोत.
त्यानंतर मी इथे एका बाजूला ढोकळा शिजवण्यासाठी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाणी पूर्ण गरम झालं की आपण त्याच्यामध्ये एक पूर्ण पॅकेट eno घालणार आहोत. इथे मी लेमन फ्लेवरचा eno घेतलेला आहे. काय होतं, आपण काय करतो, आधी eno घालून मिश्रण सगळं फेटून ठेवतो आणि नंतर पाणी गरम करायला ठेवतो. त्याच्यामुळे काय होतं, एकदा का त्यातला सोडा निघून गेला की मग आपला ढोकळा नीट फुलत नाही. त्याच्यामुळे पाणी पूर्णपणे उकळलं की आपण नंतर त्याच्यामध्ये eno घालायचा आणि लगेचच ते मिश्रण आपण शिजवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. ह्याच्यामुळे काय होतं, आपला ढोकळा छान फुगतो आणि हलका सुद्धा होतो. ह्याला चांगली उकळी आलेली आहे. आता मी काय करणार आहे, ह्याच्यामध्ये मी एक लेमन फ्लेवरचा eno घेतलाय, ते पूर्ण पाकिट मी या ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. ॲक्टिवेट करण्यासाठी अगदी मी कणभर ह्याच्यात पाणी घालणार आहे. पाणी घालून झालं की हे मिश्रण आपण एकाच बाजूने व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. या बाजूने फिरवलं तर परत उलट्या बाजूने फिरवायचं नाही, एकाच बाजूने हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं आहे. आपण मिश्रण चांगलं हलकं होईपर्यंत आपण फेटून घेणार आहोत. ह्याच्यामुळे आपला ढोकळा खूप छान हलका होतो. हे फेटलेलं बॅटर मी या कुकरच्या डब्यामध्ये सगळं काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असं आपलं पीठ फुगलेलं आहे. हे आपण सगळं मिश्रण व्यवस्थित या कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. ठेवलेलं होतं ते चांगलं गरम झालेलं आहे. या पाण्याखालचा गॅस परत एकदा मोठा करते आणि जे आपलं हे तयार बॅटर होतं ते आपण या भांड्यामध्ये ठेवून घेणार आहोत. आणि मोठ्या गॅसवरच एक 15 ते 20 मिनिटं ढोकळा चांगला शिजेस्तोवर आपण ठेवून देणार आहोत. आणि एक ह्याच्यावरचं झाकण आपण सतत उघडून बघणार नाही आहोत. एक 15 मिनिटं झाली की आपण एकदा चेक करूया हा ढोकळा. आता इथे आपण 15 मिनिटं ढोकळा शिजवलेला आहे. आता ह्याचा गॅस बारीक करून झाकण काढून आपण तो ढोकळा कितपत शिजलाय हे बघून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता खूप छान अशी जाळी आलेली आहे आपल्या ढोकळ्याला. आता हा ढोकळा आपण शिजलाय की नाही ते आपण एका चमच्याच्या साहाय्याने चेक करून घेऊया. हा चमचा आहे तो मी ह्याच्यामध्ये घालते. आता आपण बघूया हा शिजलाय की नाही. थोडंसं ह्याला चिकट आहे. आपण एक 5 मिनिटं अजून ढोकळा शिजण्यासाठी ठेवून देऊया. आता हा ढोकळा व्यवस्थित शिजलेला आहे. ह्याच्या खालचा गॅस बंद करून आता आपण हा खाली काढून घेऊया. आता इथे आपला ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण इथे फोडणीची तयारी करून घेणार आहोत. मी एका भांड्यामध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मग आपण त्याच्यामध्ये मोहरी आणि बाकीचं साहित्य घालून घेणार आहोत. इथे आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये थोडीशी मोहरी घालून घेणार आहे.
मोहरी चांगली तडतडली आहे. मोहरी तडतडून झाल्यानंतर अगदी थोडंसं हिंग ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून मी यामध्ये घालणार आहे. आपली इथे फोडणी तयार आहे. त्याच्यामध्ये आता मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे. या तेलामध्ये पाणी सगळं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपण चांगलं उकळून ते थोडंसं असं शिजवून घेणार आहोत फोडणी व्यवस्थित. आता मी ह्याच्यामध्ये 1-2 चमचे साखर घालणार आहे. साखर घालून झाली की पुन्हा एकदा हे मिश्रण चांगलं ढवळून घेऊया. इथे आपली फोडणीसुद्धा पूर्णपणे बनवून तयार झालेली आहे. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता खूप छान असं स्पॉन्जी आणि जाळीदार ढोकळा आपला बनवून तयार आहे. आता आपण याचे व्यवस्थित पीस करून घेऊया. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता खूप स्पॉन्जी आणि एकदम हलका असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण ही जी त्याच्यावर फोडणी तयार केली आहे ती आपण ह्याच्यावर सगळी व्यवस्थित घालून घेणार आहोत. अशा प्रकारे आपला मऊ जाळीदार असा ढोकळा बनवून तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.